दुसऱ्याला कमी लेखणे हे आपल्याकडं असं हे झालं एक म्हणजे फॅशन झाली आहे, त्या गोष्टीचा ट्रेंड झाला आहे की मला माझ्याकडं आज म्हणजे काय काय नाही मला दाखवायचे किंवा माझ्यापेक्षा भारी कुणाचं नसलं पाहिजे. माझं मी असं केलंय तर <laughs> त्याच्यासारखं त्याच्यापेक्षा भारी कोणाचं नाही पाहिजे, माझं सगळ्यात भारी असलं पाहिजे. हे काय, याला ट्रेंड म्हणतात, याला मोठेपणा म्हणतात, याला म्हणजे याला शब्द नाहीये. हे गर्वाचे घर खाली आहे, गर्वाचं घर आहे ते वरती असतं आणि ते हळूहळू हळूहळू खाली येतं. ते तुम्हाला मातीत जमीनदोस्त करून टाकतं. खास म्हणजे साधं सिंपल आहे. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं होतं की आपण एखादी गोष्ट करतो ना, हो ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या घरचं इन्कम चांगलं आहे, तुमचे हाऊसमौस होती तुमच्या म्हणजे एखादीचा नवरा असतो की त्याला खूप हौस असते आपल्या बायकोचं, आपण सगळे हौस करावी, हे करावं. एखाद्याचं घरदार असतं तेवढं, एखाद्याचं नसतं. जर आपण कुठल्याही ठिकाणी राहा, तुम्ही फ्लॅटमध्ये राहा, सोसायटीत राहा चांगल्या, अदरवाईज तुम्ही साध्या वस्तीत राहा, पण सगळीकडे एकच असतं की तुम्हाला ते म्हणजे काय करायचं असतं, काही जण असतात आपल्यातले बऱ्यापैकी की कमी लेखायचं असतं समोरच्याला, कमी दाखवायचं असतं की मा आता ह्या सणाला ना मी बघाच आता अशी साडी घेते ना की हेच झालं पाहिजे. म्हणजे असं जेंट्स लोकांमध्ये पण असतं की अच्छा त्यांनी ते केलं का, बरं कशाच्या जीवावर केलं आम्हाला माहिती आहे, असं तसं. अरे नका करूया, कलियुगात आहात, ह्या गोष्टी चुकून होतात आणि त्याचंच आपलं काय म्हणतो ना, त्यांचं काही नाही, ज्याला करायचंय तो करत राहतो. ज जो फक्त काय म्हणतात ना, ज्याला हाऊसमौस करायची, ज्याला स्वतःच हे करायचं, तो स्वतः स्वतः कष्ट करतो, स्वतः स्वतः करत राहतो, हौशी मौशी सगळं करतो, पण तो जगाला दाखवत फिरत नाही. पण काही कॅटेगरीतले ते असतात की ह्यांना हाऊसमौस पण करायची असती, सगळंच करायचं असतं, पण जगाला दाखवायचंही असतं आणि दुसऱ्याला स्वतःच्या तोंडाने बोलून सुद्धा कमी लेखायचं असतं की बघ माझं असं आहे, मग तुझं काय, तू तर नाही ना करू शकणार एवढं, तू तुमचं नाही आहे ना असं, तुम्ही तुमची थोडी ना परिस्थिती अशी, असं लोक बोलतात. म्हणजे विशेष आहे, म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडं सांगायला, पण ह्या टॉपिकवरती मला बोलायचं होतं म्हणून खास करून हा व्हिडिओ बनवला मी की का असतात, का आहेत तुम्ही अशी लोकं, <laughs> नका करू हे सगळं, काही उपयोग होत नाही. जसं की जे स्वामी सेवेत आहेत त्यांना चांगलंच माहिती असेल की आपण दुसऱ्याचं काहीही तुम्ही वाईट चिंता किंवा तुम्ही तुम्ही काही आपली एखादी नजर जरी जळाली ना एखाद्याला बघून तरी ते काउंट होतं, काउंट होतं की का तुमच्या नशिबाला स्वामींनी खूप छान दिले, सगळं छान आहे, तर तुम्ही ते उपभोगा. ज्याच्या नशिबाला नाही आहे त्याचं कर्म कुठंतरी त्याला हे करत असतं आणि तो फेडतोय आणि त्याच्यातून तो बाहेर पडणार आहे आणि त्याला ते सगळं मिळणारच आहे, त्याला ते सगळं उपभोगायला मिळणारच आहे. तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार नका करू की कुणाला आज काय बोलायचंय, कोणाचं तुझी ऐपत नाही आणि तू काय करू शकणार नाहीये किंवा मला बघ, माझं बघ किती भारी आहे तुझं. <laughs> अरे बास बास, थांबा कुठेतरी. आणि हे थांबला तर तुमचं आयुष्य काय म्हणतात ना, सत्कर्मी लागेल, चांगलं होईल, तुम्हाला मरण सुद्धा चांगलंच येईल. पण जर दुसऱ्याचं वाईट हे करत राहिला ना, तर जगताय सगळे सगळ्यांचे भोग बघून घेतील. <laughs> स्वामी समर्थ.